परत एकदा आपणा सगळ्यांचे मनापासून स्वागत. मित्रांनो, आपणासमोर मी परत आज सादर करते एक नवीन गोष्ट, एका नवीन बोधप्रद कहाणीसोबत पुन्हा एकदा आपल्यासमोर येते. गोष्ट आहे एका कोळी कीटकाची. तो कोळी कीटक जो आहे त्याला आपलं घर बनवायचं होतं आणि त्याला खूप भूक लागली होती. म्हणून त्याने काय केलं की घराचा एक कोपरा निवडला आणि त्या कोपऱ्यामध्ये त्यांनी ठरवलं की इथे आपण आपलं घर बांधायचं. ठरल्याप्रमाणे त्यानं प्रयत्न पण सुरू केले. घर अर्धपर्ध बनत देखील आलं. थोड्या वेळानं त्याला दिसलं की बाजूला एक मांजर आहे आणि ती मांजर त्याला बघून हसते. हे बघून कोळी कीटकाने विचारले की का गं मावशी, तू का हसते मला बघून? त्यावर ती मांजर म्हणाली, अरे तो जो कोपरा आहे तो सदैव स्वच्छ असतो, त्यामुळे तुला तिथे कीटकच मिळणार नाही आणि तू जी मेहनत करतोय ती सगळी व्यर्थ जाईल. हे मांजरीने त्याला सांगितले. हे सांगितल्यानंतर कोळी कीटकाने तिला धन्यवाद दिले. तिला म्हणाला, बरं झालं तू मला सांगितलंस, नाहीतर माझी मेहनत व्यर्थ गेली असती. आणि त्यांनी आता त्याचा मोर्चा हा दुसरीकडे वळवला. शोधता शोधता त्याला खिडकीचा एक कोपरा दिसला. जी जी जागा त्याला योग्य वाटली, त्याला वाटलं की आपण इथे जर घर आपलं घर बनवलं, विणलं तर आपल्याला चांगलं होईल आणि इथे आपल्याला सगळ्या सोयीसुद्धा मिळतील. तो आपलं घर विणत होता. यावेळी जे घर त्याचं बनलं ते अर्ध्यापेक्षा सुद्धा जास्त झालं होतं. तर त्या खिडकीपाशी एक चिमणी आली आणि चिमणी त्या कोळी कीटकाला म्हणाली, अरे बापड्या, इथून सतत हवा वाहत असते आणि तर तू जर इथे घर बनवलं तर तुझं घर फार काळ टिकणार नाही, त्यामुळे तू इथे घर बनवू नये असा माझा सल्ला तुला आहे. कोळी कीटक्याने तिला सुद्धा धन्यवाद दिले, तिचं म्हणणं सुद्धा त्याला पटलं आणि त्याने तिथून आपला मोर्चा तिसरीकडे वळवला. तिसऱ्या ठिकाणी आल्यानंतर त्याने जशी घर विणायला सुरुवात केली तसं त्याला दिसलं की एक झुरळ त्याचं निरीक्षण करतो आहे. घर परत अर्धपर्ध बनत आलं. घर बनतच आलं आणि तिथे त्या झुरळाला बघून त्याला थोडी शंका आली की हा माझ्याकडे का बघतोय. झुरळ त्याला म्हणाला, बाबा मीच तर इथनं मोर्चा वळवतो आहे, कारण हे जे कपाट जिथे तू आता घर बनवतो आहेस हे कपाट विक्रीला जाणार आहे आणि तुझं जेवढी काही मेहनत आहे ती सगळी व्यर्थ जाणार, असं त्याचा सल्ला, झुरळाचा सल्ला मिळाला. कोळी किटक्याने तिथून सुद्धा निघून गेला आणि चौथी जागा शोधायला लागला.
पण त्याच्या लक्षात आलं की आता त्याच्यामध्ये ताकदच उरली नव्हती. तो पूर्णपणे क्षीण झाला होता, त्याला भूक लागली होती आणि पूर्णपणे त्याचं शरीरसुद्धा मनसुद्धा कमजोर झालं होतं. अगदी पहिलं घर बनवायला गेला तेव्हापासनं एक छोटीशी मुंगी त्याचं निरीक्षण करत होती. ती मुंगी त्याला पाहून म्हणाली की अरे, प्रत्येक वेळी प्रत्येकाचा सल्ला ऐकून तू तुझं केलेलं अर्ध अर्ध काम अर्धवट सोडून दुसरीकडे वळलास आणि दरवेळी असं ऐकल्यामुळे तुझं एकही काम पूर्णत्वास जाऊ शकलं नाही. प्रत्येक काम तुझं अर्धवट राहिलं. प्रत्येक वेळी तू यशाच्या अगदी जवळ होतास आणि तुझं घर बांधून झालं असतं, पण तू प्रत्येकाचं ऐकत राहिलास आणि त्यामुळे तुझं कामच पूर्ण झालं नाही. मित्रांनो, या गोष्टीचा बोध असा आहे की ज्यावेळी आपण कुठला निर्णय घेतो तो निर्णय घेतल्यानंतर तो पूर्णत्वास नेण्याची आपली जबाबदारी असते. कुठलाही घेतलेला निर्णय हा चूक किंवा बरोबर हे ठरवण्याची क्षमता सुद्धा आपल्यामध्ये असते आणि आपण तो पूर्णत्वास नेऊ शकतो असा आत्मविश्वास जर आपल्यामध्ये असेल तर आपल्याला एवढ्या सल्ल्यांची गरजच भासत नाही. जर तुमचा स्वतःवरती विश्वास आहे, दृढ निश्चय आहे, मेहनत करण्याची तुमची तयारी आहे, येणाऱ्या संकटांना प्रसंगांना सामोरे जाऊन इप्सित ध्येय जे काही आहे ते साध्य करायची तुमची मनापासून तयारी आहे, तर तुम्ही नक्कीच यशाची पायरी गाठू शकता. परंतु येणाऱ्या प्रत्येक सल्ल्याला खूप महत्त्व दिल्यामुळे आणि प्रत्येकाचं ऐकल्यामुळे आपण ते काम अशा वेळी सोडत असतो ज्यावेळी नेमकं आपण सफलतेकडे जाणारच असतो आणि आपलं इप्सित, आपलं ध्येय साध्य होणार असतं आणि अशा वेळी आपण ते काम अर्धवट सोडून देतो. म्हणून मित्रांनो, जो काही निर्णय घेतलेला आहे त्याला पूर्णत्वास नेण्यासाठी पूर्णपणे कसोशीने प्रयत्न करा. तुमचे शंभर टक्के त्या कामासाठी द्या आणि आत्मविश्वास ठेवा की ते काम तुमचं पूर्ण होणार आहे. त्यामुळे तुम्हाला एवढ्या सल्ल्यांची गरजच पडणार नाही आणि तुम्ही हाताशी घेतलेलं प्रत्येक कार्य हे पूर्ण होईल, त्याला यश प्राप्त होईल अशी मी मनोकामना करते आणि आज तुमचे निरोप घेते. पुन्हा एकदा भेटू नवीन गोष्टीसोबत, नवीन बोधप्रद कहाणीसोबत. तोवर नमस्कार.